वैजापूर रस्त्याचं काँक्रिटीकरणला आता सुरुवात झालेली आहे, काय सांगणार या संदर्भात?
तर रस्ता तर ऑलरेडी मंजूर होता ना. इलेक्शनच्या आधी पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या हातून या रस्त्याचं भूमिपूजन झालं. आता रस्त्याचं काम सुरू होतं. वरचा सर्वात वरचा जो टॉपचा लेअर आहे कॉन्क्रीटचा, हा रस्त्याचा आज कॉन्क्रिटीकरण सुरू केल्यानंतर मी प्रत्यक्ष येऊन पाहिलं की कामाची पद्धत कशी असते, क्वालिटी कशी असते आणि येऊन ठेकेदाराला व्यवस्थित सूचना केल्या. हे हॅममधलं काम अकरा वर्ष याचा मेंटेनन्स ठेकेदारला ठेवायचा आहे. त्यामुळे ठेकेदारला सांगितलं, बाबा तू कशात बनवतो काम ते आम्हाला घेणं नाही. अकरा वर्ष आमचा रस्ता व्यवस्थित टिकला पाहिजे. अकरा वर्ष जर रस्ता टिकला नाही, थोडा मध्ये काही झालं तर आम्ही मोठं आंदोलन करून पुन्हा तेवढा सेक्शन तुला तो रिपेअर करून घेऊ. त्यापेक्षा तू आताच काम क्वालिटीचं कर, या सूचना या ठिकाणी ठेकेदाराला दिल्या. कार्यकर्त्यांना याच्यासाठी बोलवलं की कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे, येणाऱ्या जाणाऱ्या जनतेने लक्ष ठेवलं पाहिजे. हा रस्ता आपल्या सोयीसाठी होतो. हा मध्ये माझ्या मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हे काम आपल्याकडे मंजूर झालेलं होतं. आपल्याला माहिती आहे की आपल्या तालुक्यामध्ये आमदार लता सोनवणे यांनी ही तीन कामं जी आहेत ती मोठी मंजूर करून आणली. हा निमगाव ते वैजापूर हा तीस किलोमीटरचा रस्ता, बुधगाव ते खामखेडा पूल हा अठ्ठावीस किलोमीटरचा रस्ता, हा दोनशे दहा किलो लाख दोनशे दहा कोटीचा रस्ता आहे, तो दोनशे आठ कोटीचा रस्ता आहे आणि जळगाव ते किनगाव हा एकशे आठ कोटीचा रस्ता. असे तीन मोठे रस्ते आपले मंजूर झाले. दोघांचे काम सुरू झाले, त्याचं सुद्धा काम सुरू झाले. किनगावचं काम हे जळगाव पासून सुरू झालंय. या कामामध्ये माजी मंत्री मंत्री महोदय बांधकाम यांनी सुद्धा आपल्याला खूप सहकार्य केलं. आताचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे नेते मार्गदर्शक महाराष्ट्राचे उपराज उप मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा, पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय सावकारे आणि आमदार लता सोनवणे यांच्या माध्यमातून हे काम होत आहे. चोपड्याच्या जनतेला चांगले रस्ते देण्याचा आमचा सातत्याने प्रयत्न आहे, शासनाचा सुद्धा प्रयत्न आहे. या शासनाच्या प्रयत्नांचा एक भाग हा सुरू झालेला आहे. जनतेला हीच विनंती करणार आहे की हा आपला रस्ता आहे. हा रस्ता झाल्यानंतर त्याला वीस एकवीस दिवस पाण्याचं जर चालू असतं त्यावेळेला मोटरसायकली काही काही लोक वर चढवतात. तसं न करता पूर्ण सेट होण्यासाठी भविष्यामध्ये आपल्याला अकरा बारा वर्ष आता चांगला टिकणार आहे. आपण पाहिलं असेल की हा संपूर्ण खालून काळी माती आपण बाजूला करावली, खालनं भरत फाउंडेशन आणलेलं आहे याचं आणि जवळपास हा जमिनीच्या वर रस्ता होतोय. कॉन्क्रीट जे वरचं आहे हे जवळजवळ आठ इंचाचं कॉन्क्रीट आहे आणि खाली त्याच्या खाली जे कॉन्क्रीटचंच काम होतं ते सुद्धा जवळजवळ म्हणजे दीड ते दोन फुटाचं कॉन्क्रिटीकरणाचं काम या रस्त्यावर येणार आहे. हे काम करत असताना आपण थोडं लक्ष ठेवावं, पण उगाचच त्रास द्यायचा म्हणून न देता चांगलं काम असेल तर त्याला चांगलं म्हणायचं, वाईट असेल तर ते थांबवण्यासाठी त्याला सूचना केल्या तर मी संबंधित याला इंजिनियरला सांगेल, ठेकेदाराला सांगेल की काम चांगलं कर. आपल्या समोरच सूचना दिले की बुवा इतर भागात जसे रस्ते झाले अप अँड डाऊन होता, त्याला ॲम्ब्युलन्स येतात, तसे न होता हा प्लेन रस्ता कसा राहील यासाठी मी सूचना आपल्या समोर केलेल्या आहेत. आणि मला माहिती आहे ठेकेदार चांगल्या पद्धतीने काम करेल, कारण त्याला अकरा वर्ष याचा मेंटेनन्स ठेवायचा आहे.